काय सांगताय तुमच्याकडे ही थोडीशी कोथंबीर आहे आणि तुम्हाला ही रेसिपी पाहायची आहे ना अहो खूप कमाल होते एकदा तरी नक्कीच करून पहा तर पहा इथे मी छान अशी कोथंबीर घेतलेली आहे आता जितकी तुम्हाला ही रेसिपी करायची ना जेवढ्या क्वांटिटीत तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला कोथंबीर घ्यायची आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आता ह्या कोथंबीरमध्ये ना आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे पण त्यापूर्वी आपण हा रवा घालण्यापूर्वी आहे ना यामध्ये ही कोथंबीर आधी आपण चिरून घेऊया छान अशी तर पहा कोथंबीर चिरताना अगदीच बारीक नाही चिरायची आणि खूप मोठी मोठी सुद्धा नाही ठेवायची आता इथे मी ही काय आहे कोथंबीर अशा पद्धतीने जरा पसरवून घेते म्हणजे कसं चिरायला सोपी जाईल आणि पहा अशी मध्यभागी तिला एक कट देऊया आणि मग अशा पद्धतीने ही कोथंबीर संपूर्ण आपण बारीक अशी चिरून घेऊया पहा या पद्धतीने मी कोथिंबीर चिरून घेते आपण ह्याच्या वड्या नाही करत होत तर अशा पद्धतीने पहा मी मुलांच्या आदल्यामधल्या वेळेस भुकेसाठी त्यांना आदल्यामधल्या वेळेत नक्कीच तुम्ही हा पदार्थ देऊ शकता किंवा पाहुणे आलेत काहीतरी छानसं नाश्त्याला करायचं आहे पोहे उपमा करायचा नाही त्यावेळेस तुम्ही नक्कीच हा पदार्थ करू शकता आता इथे मी कोथिंबीर चिरून घेतली या बाऊलमध्ये ही कोथिंबीर आपण काढून घेऊया तर पहा बाऊलमध्ये मी कोथंबीर काढून घेतली आहे आता यामध्ये ना आपण हा रवा घालून घेऊया तर पहा एक वाटी एक लहान वाटी इथे मी रवा घालून घेतलेला आहे त्यानंतरनं इथे मी बघा अर्धी वाटी जवळपास बेसनपीठ ते घालून घेते त्यानंतरनं पहा इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते मीठ बेतात घालायचं खूप जास्त घालू नका त्याचबरोबर पहा एक चमचा आपल्याला इथे पांढरे तीळ घालून घ्यायचे तर पहा आता मी यामध्ये ना थोडीशी हळद घालते अगदी थोडी हळद घालायची आपल्याला त्याचबरोबर थोडी धना पावडर सुद्धा आहे आणि सोबतच इथे मी आता Uh, कांदा मसाल्याचा वापर करते पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लाल तिखट सुद्धा वापरू शकता मी मुलांसाठी करते हा पदार्थ म्हणून मी कांदा मसाल्याचा वापर केलाय आणि तिखट खूप बेतात घातलेलं आहे तर पहा इथे मी आता चाट मसाला सुद्धा अगदी थोडासा घालून घेणार आहे म्हणजे कसं ह्या पदार्थाला ना चव खूप छान येईल आता आपले सर्व जिन्नस घालून झालेले आहेत यात फक्त अद्रक लसणाची पेस्ट घालूया आता थोडीशी तर पहा इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घेतली आहे अगदी थोडीशी घातली आहे कारण आपलं हे बॅटर सुद्धा थोडंच आहे आता हे सर्व आधी छान एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही मस्त असं एकजीव करून घेतलेलं आहे आपण आता हे तर पहा आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता ना त्याच वाटीने मी इथे एक वाटी पाणी घेतले त्यातलं अर्धी वाटी पाणी मी इथे घालून घेतलं आता आपण हे आधी छान असं एकजीव करूया हाताने करूया म्हणजे कसं व्यवस्थित मसालेसुद्धा सगळीकडे लागले जाते आणि हे छान असं एकजीव व्हायला मदत होईल पहा असं हाताने केलं ना की के लगेच पाण्याचं प्रमाणसुद्धा आपल्या लक्षात येतं अतिशय सोपी रेसिपी आहे करायला झटपट होणारी आहे त्यामुळे नक्कीच तुम्ही करू शकता तर पहा अशा पद्धतीने मी हे छान मिक्स करून घेतलंय थोडंसं पाणी घालते अजून कारण की यामध्ये रवा आहे ना तो फुलायला मदत होईल थोडं पाणी घातलं की नाहीतर मग नंतर हे जे बॅटर आहे ते खूप असं दाटसर होऊन जाईल आपलं बॅटर तर पहा तर इथे ह्याचा व्यवस्थित असा हा गोळा तयार झालेला आहे आता ह्या गोळ्याचं नक्की काय करायचं ते पुढे सांगते व्हिडिओ कंटिन्यू करा ह्याला मी पाच मिनटासाठी असंच ठेवून देते आणि मग त्यानंतरनं दाखवते तर पहा पाच मिनटं झालेली आहेत आणि मी एकदा ह्याला हाताने असं एकसारखं करून सुद्धा घेतलं होतं तर आता ह्याचं काय करायचं आहे ते पाहूया इथे मी कढईमध्ये तेल आधीच गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आता आपण या तेलामध्ये ना अशा पद्धतीने छोटी छोटी भजी सोडूया बरं ही भजी तुम्ही नाश्त्याला करू शकता पण तुम्ही जेवणासाठी ह्याचं कालवणसुद्धा करू शकता ते कसं आपण जसं चिकन मटनसाठी मसाला काढतो ना वाटण काढतो अगदी त्या पद्धतीने वाटण काढायचं आणि त्यामध्ये तयार झालेली ही भजी सोडायची एवढी चविष्ट आणि रुचकर ती भाजी होते खरंच खूप कमाल होते तुम्ही तशीसुद्धा भाजी करू शकता जर तुम्हाला त्या भाजीची संपूर्ण डिटेलमध्ये रेसिपी पाहायची असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा मी तीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत लवकरात लवकर, लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेल आता बघा या तेलामध्ये बसेल इतपत मी भजी सोडून घेतली आता ही भजी आहे ना आपल्याला मीडियम फ्लेमवरती होऊन द्यायची आहे दोन्ही साईडनी छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे कूर, तर पहा ही एक साइडना झालेली आहे आता आपण अशा हलक्या हाताने ह्याला पलटी करून घेऊया खूप वेगळ्या होतात अगदी वरतून कुरकुरीत होतात मुलांना तर खूप जास्त आवडतात कांदा भजी वगैरे हो आपण नेहमीच करतो पण ही अगदी वेगळ्या पद्धतीची भजी आहे त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता आणि हां एका व्हिडिओची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देते कारण की टोमॅटो आणि बटाट्यापासनं आणि कांद्यापासनं अतिशय भन्नाट असा एक पदार्थ मी केलेला आहे तो पदार्थ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे याची मला पूर्ण गॅरंटी आहे त्यामुळे मी ती लिंक देते एकदा चेकआउट नक्कीच करा त्याची सुद्धा मी भजी केली आहे पण खूप वेगळ्या पद्धतीने यापूर्वी तुम्ही कधीच ती भजी पाहिली नसणार आहे कांदा आणि टोमॅटो बरोबर बटाटा ह्याची भजी केलेली आहे तर नक्कीच चेकआउट करा पहा असं आहे मी मध्ये मध्ये हलवत हे छान होऊन देणार आहे आणि त्यानंतर बुड़ ना ह्याचे जरा बुडबुडे कमी झाले ना की मग आपण हे काढून घेऊया तर पाहू शकता आपल्या भज्यांना मस्त असा रंग आलेला आहे आणि ही भजी झालेली आता आपण काढून घेऊया बघा आवाज ऐकलात ना तुम्ही अतिशय कुरकुरीत होतात मला माहिती आहे कारण की मी नेहमीच या पद्धतीची भजी करते आणि माझ्या मुलांना खूप आवडते तर आज म्हटलं की चला त्यांच्यासाठी भजी करूया आणि तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करूया तर आता मी इथे जी शिल्लक राहिलेली आहे ना ती सुद्धा टाकून घेते यामध्ये पहा अशा पद्धतीने अतिशय सोपी आहे आणि करायला अगदी झटपट होणारी आहे पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही काहीतरी वेगळं म्हणून जेवणाच्या ताटामध्ये सुद्धा साईड डिश म्हणून करू शकता चहा सोबत करू शकता आता पाऊस आला तर नक्कीच पावसामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता कारण पावसाचं काय ठाव ठिकाणा नाही आहे कधी येतोय कधी नाही येते त्यामुळे पावसाळ्यासारखा पाऊस वाटत नाही आहे पण पाऊस आला ना की नक्कीच ट्राय करा आणि पाऊस नसेल तरी तुम्ही नक्कीच करू शकता खूप कमाल होते व्हिडिओ पाहताच करायला घ्याल अशीच आहे ही रेसिपी त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा तर चला मी ही भजी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते तर पहा इथे मी सगळी भजी करून घेतलेली आहे आणि किती कुरकुरीत झाली आहे हे तुम्हाला आवाजावरूनच समजत असेल खरंच खूप भन्नाट होते ही रेसिपी ना एकदा ट्राय करा तर पहा तुम्हाला मी आवाज ऐकवते खरंच खूप कुरकुरीत आणि मस्त ही भजी तयार झाली आहे पहा आतमध्ये सॉफ्ट आहे आणि अशी मस्त वरतून कुरकुरीत झालेली आहे पाहू शकता तुम्ही बॅकग्राऊंडला जर आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा आता पहा इथे मी ही भजी केचअप आणि मेवणी सोबत मुलांना देणार आहे पण तुम्हाला जर ही भजी अशीच खायला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही अशीच खाऊ शकता ही भजी खरं तर अशीच खूप छान लागते पण मुलांना थोडंसं असं काहीतरी असेल ना तर ती खातात हेल्दीसुद्धा आहे त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा सबस्क्राईब करा मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका खूप भन्नाट झाली आहे आणि अगदी कुरकुरीत सुद्धा झालेली आहे त्यामुळे नक्कीच ट्राय करा आजच ट्राय करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा पुन्हा भेटूया अशाच एका छान छान सोबत तोपर्यंत बाय थँक्यू सो मच फॉर वॉचिंग